Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हातकणंगले ठाकरे गटाला मोठा धक्का, माजी आमदार सुजित मिणचेकरांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. हातकणंगले मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे हातकणंगले जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांनी आज गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी दोन्ही नेत्यांचे पक्षात स्वागत केले व त्यांच्या भावी राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या प्रवेशामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेला अधिक बळकटी मिळणार असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी सोहळ्याला खासदार धैर्यशील माने, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने तसेच हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात कोल्हापूरमध्ये आमचे महायुतीचे जास्तीत जास्त आमदार महायुतीचे निवडून आलेत. आपले किती आले टोटल?
10 पैकी 10.
10 पैकी 10. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 10 महायुतीचे आमदार निवडून आले. त्यामुळे खासदार एक निवडून आले आणि त्यामुळे हातकणंगले मतदारसंघ अधिक मजबूत डॉक्टर मिणचेकर यांच्या प्रवेशामुळे होईल. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.